Causing riya

Thank you. Ride, resuming ride, pausing ride. ਰੰਗ ਕਹਿੰਦਾ ਵਿੰਗਲਾ

सायक्लिस्ट या या ठिकाणी मित्र साहेब पर्यावरण रक्षणाची सायकल वारी पंढरपूर नगरी पर्व तिसरे यामध्ये सहभागी झालेले आहेत अतिशय सुंदर अशा दिमागदार रिंगण सोहळ्यामध्ये त्यांचा या ठिकाणी सहभाग होत आहे संपूर्ण महाराष्ट्रभरातील विविध भागातील या ठिकाणी सायकलिस्ट वेगवेगळ्या आपापल्या आप आप पर्यावरणविषयक सांस्कृतिक आणि त्याचबरोबर आरोग्यविषयक संदेश घेऊन या ठिकाणी पंढरपूर नगरीमध्ये विठुमाऊलीच्या दर्शनासाठी आणि त्याचबरोबर पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धनाचा संदेश देण्यासाठी या पंढरपूर नगरीमध्ये तल्लीन झालेले सर्व सायकल प्रेमी सदस्य या ठिकाणी सहभागी झालेले आहेत 마지막으로 이제.